राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे 19 तारखेला कराड दौऱ्यावर येत आहेत. यावेळी ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचा पक्षप्रवेश होणार आहे. अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यापासून सातारा जिल्ह्यातील कराडमधील हा पहिलाच मोठा कार्यक्रम. या कार्यक्रमाच्या पाठीमागं दडलंय काय हे आज आपण पाहणार आहोत. आजचा विषय आहे अजितदादांची सातारा जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुकांची स्वबळाची तयारी सुरू केली आहे का? तर याचं उत्तर आहे होय. गेल्या काही दिवसापासून जो महाराष्ट्रात गोंधळ सुरू आहे, म्हणजेच एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा श्रेयवादाचा जो विषय सुरू आहे, याच्यावरून स्पष्ट संकेत मिळत आहेत की आगामी ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका आणि महानगरपालिका, या सर्वच पक्ष आपापल्या स्वबळाची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे. अर्थातच याला सातारा जिल्हासुद्धा अपवाद नाही, कारण 1999 वेळी ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हापासून ते आजपर्यंत सातारा जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य आहे. आता सध्या जरी राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन शकलं झाले असली तरीही अजितदादा पवार यांच्याकडं घड्याळ चिन्ह आहे. यामुळं अजितदादांची नजर ही सातारा जिल्ह्यावर आता आहे, ती म्हणजेच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका. सातारा जिल्हा परिषद, त्याचबरोबर 11 पंचायत समित्या आणि 9 नगरपालिका या निवडणुका आता काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. या कराड दौऱ्यामध्ये अजितदादा पवार हे संपूर्ण सातारा जिल्ह्याची चाचपणी करणार आहेत. किंबहुना सातारा जिल्ह्यातील त्यांचे जे शिलेदार आहेत, प्रथमतः वाईमधून मंत्री मकरंद पाटील आणि नुकतेच खासदार केलेले नितीन काका पाटील यांच्यासारखे खंदे समर्थक त्यांच्यासोबत आहेत. सातारा जावलीमध्ये सुद्धा अनेक कार्यकर्ते हे अजितदादांच्या सोबत यायला तयार आहेत. आत्ता अमित कदम यांच्यासारखा त्यांचा निष्ठावंत मावळा या ठिकाणी काम करतोय. फलटणमधून आमदार सचिन पाटील हे घड्याळ चिन्हावरचेच आमदार आहेत. याचबरोबर संजीव राजे नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासारखी फौज ही सोबत घ्यायला सध्या अजितदादांनी जोरदार लॉबिंग सुरू केलेलं आहे. कोरेगाव तालुक्यातून जो खासदार गट आहे, म्हणजेच लक्ष्मण तात्या पाटील यांना मानणारा जो गट आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. त्यामध्ये बाळासाहेब सोळसकर असतील, ॲडव्होकेट प्रभाकर बर्गे असतील, यांच्यासारखी मंडळी या ठिकाणी काम करते. कराड दक्षिणमध्ये ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्यासारख्या मातब्बर नेत्याला सोबत घेऊन आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुका सोपं करण्याचं काम या ठिकाणी अजितदादा करतायत.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून सध्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष असलेले जितेंद्र डुबल, याचबरोबर जिल्हा परिषदेचे सदस्य उमरजचे जाधव यांच्यासारखी मंडळी आत्ता सध्या त्यांच्यासोबत आहेत. मात्र कराड उत्तरमधील अनेक जे अजितदादांना मानणारा जो गट आहे तो काही दिवसामध्ये प्रवेश करणार असल्याचं सध्या समोर येत आहे. यामध्ये मातब्बर नेतेसुद्धा असण्याची शक्यता आहे. पाटणमधून जे आत्ताचे कार्याध्यक्ष आहेत आणि जिल्हा परिषद सदस्य असलेले असले देसाई यांच्यासारखी मंडळी आहेत. पाटणमध्ये सुद्धा अजितदादा पवार हे चाचपणी करताना दिसत आहेत. पाटणमधला सुद्धा एक मोठा नेता काही दिवसामध्ये अजितदादांच्या सोबत जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि खटाव मानमधून प्रदीप विदादे सध्या ते अजितदादांच्या सोबत आहेत. मात्र खटाव मानमधून सुद्धा मोठ्या प्रमाणात जे भाजपवर नाराज असलेली जी काही मंडळी आहेत तीसुद्धा अजितदादांच्या सोबत येण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदरीतच काय, अजितदादा पवार हे सातारा जिल्हा परिषद, याचबरोबर 11 पंचायत समित्या आणि 9 नगरपालिका या सातारा जिल्ह्यातील कशा ताब्यात ठेवता येतील या संदर्भाची चाचपणी आणि या संदर्भाची व्यूहरचना या दौऱ्यादरम्यान करतील आणि पुन्हा एकदा सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीमय करण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. यामुळं आगामी काळामध्ये भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे पक्ष कदाचित स्वतंत्र लढण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि सातारा जिल्ह्याच्या राजकारणावर इथं जो 19 तारखेचा मेळावा होणार आहे दूरगामी परिणाम ठरणार आहे. कारण 19 तारखेला 4 वाजता जे जे स्टेजवर लोक दिसतील त्याच्यावर बरीचशी आगामी काळातली राष्ट्रवादी काँग्रेसची रणनीती ही ठरली जाणार आहे. मात्र आज एवढंच की जरी अजितदादा पवार यांचा पक्षप्रवेशासंदर्भाचा जरी दौरा दिसत असला तरी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या संदर्भातची ही मोठी रणनीती ते आखून जाणार एवढं मात्र नक्की. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.